नमस्कार मित्रांनो, आपण पिल्लं खरेदी केलेली आज कंप्लीट 2.5 महिने झाले आणि 2 महिन्यानंतर, कारण आता बघा मार्च एप्रिल चालू आहे आणि एप्रिल हा बऱ्यापैकी सर्व गावातल्या यात्रेचा पिरियड असतो, त्यामुळे योग्य वेळेत आपण बरीचशी पिल्लं ह्यातली विकली. वजन सांगतो मी तुम्हाला, तत्पूर्वी कशी विकली, कशा प्रकारे विकली, कसं कस्टमर तयार केलं, ह्या सर्व गोष्टींबद्दल आज आपण चर्चा करणार आहे. हा व्हिडिओ येण्यासाठी थोडासा उशीर झाला, कारण खूप बाकीच्या इतर उद्योगामुळे कामामुळे राहून गेलं, पण आज आपण सविस्तर चर्चा करूया. बरीचशी पिल्लं आपली कमी झालेली दिसली असतील. हे बाकीची जी छोटी पिल्लं आहेत ते आपले घरचे प्रोडक्शन आहे. ज्यांच्या ह्याच्यामध्ये कानामध्ये टॅग आहेत ती पिल्लं मी तुम्हाला 1-2 पिल्लं निवडून दाखवतो, कारण आता साधारणतः 5 नर फक्त शिल्लक राहिलेत, 6 नर फक्त राहिलेत विक्रीचे. का राहिलेत तेही बघूया आपण. पण 2.5 महिन्यामध्ये योग्य अपेक्षित किमतीला आपली विकली गेली. ह्याला महत्त्वाचं कारण आहे की आम्ही योग्य वेळेत खरेदी केली बघा, कारण आम्ही हे टार्गेट ठेवून चाललेलो की आम्हाला यात्रेला ह्यातली बरीचशी पिल्लं विकायची आहेत. तर यात्रेचंच कस्टमर आपण गिरायक किंवा त्यांच्या हिशोबावरती का खरेदी केली, त्याचं मेन रिझन आहे, ह्याचं मेन कारण आहे की एकतर हे इथं जागेवरती विकलं जातं, प्लस जे मी तुम्हाला वारंवार सांगतो की वजनावरती, जिवंत वजनावरती आपली पिल्लं विकली गेली पाहिजेत. तर हे कन्व्हिन्स करायला आम्हाला आमच्या गावातले जे कस्टमर आहेत, यात्रेला जे पिल्लं विकत घेतात, तर ते कन्व्हिन्स करायला किंवा तशा प्रकारचं कस्टमर तयार करायला खूप, कारण हे ज्यावेळेस बाकी कोणीही तुम्हाला जिवंत वजनावरती घेणार नाही, ज्याची कोणाची यात्रा आहे, ज्याला कोणाला कार्यक्रमात जागरण गोंधळासाठी जायचे पाहिजेत पिल्लं, ते लोक आरामशीर चांगल्या पद्धतीने आपल्या कोणती जिवंत वजनावरती घेतात. पण हीच पिल्लं आपण बाजारात गेलो किंवा बाजारातल्या व्यापाऱ्यांना जरी ही दाखवली, आपल्या खाटीक बांधवांना जरी दाखवली, तर ती कधीही जिवंत वजनावरती घेणार नाहीत. ते त्याचा बॉडी स्कोर, मणक्यावरती हात टाकणार, मांडीला त्याच्या हात लावणार आणि त्याच्यावरती ते व्यवहार करतात, जिवंत वजनावरती ते करत नाहीत. पण ह्याच्यामध्ये काय होतं, एक तर योग्य किंमत आपल्याला जर जिवंत वजनावरती गेलं तर योग्य किंमत मिळते आपल्याला. जे काय 25 किलोचं पिल्लू आहे, 30 किलो जे काय वजन आहे त्याच्यानुसार आपल्याला पिल्लं पैसे मिळतात. दुसरी गोष्ट, घेणाराचा पण ह्याच्यामध्ये फायदा असतो. कसा ते मी तुम्हाला नक्कीच सांगतो. घेणाऱ्याला मिनिमम जो कोण आपल्या इथं म्हणजे वर्षानुवर्षाचं कस्टमर आहे आपल्या गावातलं, जे प्रत्येक वेळेस आपल्याकडून पिल्लं घेतात, जिवंत वजनावरती घेतात, तर त्यांना साधारण 100-150 रुपये प्रति किलो मटण स्वस्त मिळतं. प्रति किलो दराप्रमाणे 100 ते 150 रुपये इतका फरक पडतो. तो का पडतो तर तुम्हाला बघा कसं असतं, इथून हे पिल्लू ज्यावेळेस व्यापारी घेऊन जातो आणि बाजारामध्ये विकतो, म्हणजे त्याचं कमिशन आलं, अशा गाडीवाल्याचं भाडं आलं, अशा बऱ्याचशा गोष्टी ॲड होत जातात. ज्यावेळेस यात्रेसाठी तुम्हाला जर पिल्लू घ्यायचं असेल तर प्रयत्न करा की तुमच्या आसपासच्या फार्मवरून जर जिवंत वजनानुसार जर मिळालं तर अतिशय उत्कृष्ट. केसामुळं, कारण हो का, कार्यक्रमासाठी पिल्लं खरेदी करणारे जे कोणी व्ह्युअर आहेत त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण वर्षातून एकदा दोनदा खरेदी करतो. पिल्लांबद्दल आपल्याला इतकं जास्त काही सांगू शकत नाही, त्याला बॉडी स्कोअर काय आहे त्याचा, मणक्यावरती हात टाकून काय बघितलं जातं. तर तुम्हाला अतिशय योग्य आहे ही पद्धत, जिवंत वजनावरती पिल्लू घेणं अतिशय योग्य आहे. आणि त्याच्यात पण तुम्हाला 100 ते 150 रुपये प्रति किलो कमीत कमी कमी दरामध्ये तुम्हाला मटण मिळू शकतं. काही लोक खूप जाणकार आहेत. आता हे व्हिडिओ आपण टाकल्यापासून बरेचसे लोक माझ्याशी बोलले, खूप लोकांचा चांगला अनुभव आला, खूप खूप सारे लोक बोलले जे आपल्या आधीपासून खूप वर्षापासून म्हणजे आमच्या इथले इंदापूरच्या तिथले एक्झॅक्टली आत्ता माझ्या नाव तोंडापुढं होतं, तर ते खूप दिवसापासून व्यवसाय करतात. 5-6 हजारांनी पिल्लू घेऊन 12-15 हजारापर्यंत विक्री करतात. पण हे प्रत्येकालाच जमल, कारण त्यांचं जी बाजारातलं कौशल्य आहे बोलायचं, कस्टमर कुठं विकायचे, ते डायरेक्ट दुकानदाराला माल सप्लाय करतात, ही बाकी सगळं त्यांचं कौशल्य आहे की ते जे एका पिल्लामागं म्हणजे माझ्याकडे आम्ही आता 10,500-11,000 रुपयांनी पिल्लं विकली जिवंत वजनावरती. तेच जर दुकानदारापर्यंत गेलो, स्वतः कटिंग केलं तर अजून 2,000 रुपये वाढवून मिळतात. हे ज्याचं त्याचं कौशल्य आहे. आपल्याही पेक्षा ह्याच्यामध्ये काम करणारी खूप चांगली, खूप अनुभवी लोक आहेत, हे एकदम मला मान्य आहे. पण मी अशा लोकांसाठी बोलतोय, बघा तुम्ही जर प्रथम पहिल्यांदाच हा व्यवसाय करताय, तुम्ही पिल्लं बाजारातून खरेदी केली, व्यवस्थित सेट केली, व्यवस्थित त्यांचं वजन वाढलं आणि विक्रीचं नियोजन अतिशय महत्त्वाचं. विक्रीच्या वेळेस जर तुम्ही योग्य पैशाला ती विकू नाही शकलास तर सगळं झिरो आहे, तुम्हाला काही प्रॉफिट होणार नाही. फक्त असं दिसणार की मी 50,000ला 10 पिल्लं घेतली आणि 80,000ला सगळी पुन्हा विकली, म्हणजे मला 3 महिन्यात 30,000 रुपये राहिले. आम्ही 2.5 महिन्यामध्ये किती प्रॉफिट कमवलं तेही मी तुम्हाला सांगतो. 6 पिल्लं विकले ते आणि 6 शिल्लक आहेत आणि बाकीचे आम्ही प्रोडक्शनसाठी माद्या घेतलेल्या 21 मधले, म्हणजे एवढी 12 नर होते आपल्याकडे आणि त्याच्यातलेही 3 अजून आमच्या गावातल्या यात्रेसाठी बुकिंग आहेत. जिवंत दरांनी दिल्यात, साधारण 380 ते 400 रुपये किलो पर्यंत गेल्यात. आजच सकाळी आम्ही जी दिलेली पिल्लं आहेत 400 रुपये किलो जिवंत वजनानुसार दिले ते. हे कस्टमर मिळण्यावरती आहे, तुमच्या कौशल्यावरती अवलंबून आहे. कमीत कमी किती विकलं पाहिजे हे मी तुम्हाला वारंवार सांगतो. जिवंत तुमच्या इथं मटणाचा दर जर 800 रुपये असेल तर जिवंत दर मिनिमम तुम्हाला 400 रुपये मिळाला पाहिजे. त्याच्यापेक्षा जर जास्त विकू शकला तर अतिशय उत्कृष्ट आहे. आणि घेणाराला पण सांगितले मी, तुम्हाला फायदा काय, तुम्हाला कमीत कमी ज्यावेळेस तुम्ही जिवंत पिल्लू हे कुठल्याही फार्मवरून घेणार आहे, बाजारापेक्षा का ही तर व्यवस्थित सेट आहेत, आजारी पिल्लं नाहीत, बघून व्यवस्थित तुम्ही कुठलंही पिल्लू चॉईस करू शकता. आणि हे आमच्यापर्यंत यायची गरज नाही, तुमच्याच आसपास बघा, कारण प्रत्येकाला शक्य नाही लांब लांब. तुमच्या आसपास जर असा एखादा गोटा असेल तर अवश्य जिवंत वजनावरती तुम्ही त्यांच्याकडून तुमच्या कार्यक्रमासाठी, यात्रेसाठी पिल्लं खरेदी करू शकता.
वजन बघूया आपण. तुम्हाला पहिल्यांदा वजन दाखवतो, डिफरन्स दाखवतो आणि प्रत्येकाची किंमत दाखवतो. मित्रांनो, 2 महिन्यामध्ये आपण 4 वजनं केली. ही शेवटचं वजन आहे. विक्रीच्या वेळेस आपण काही वजनं केली नव्हती. हे जे सुरुवातीचं 1 नंबरचं पिल्लू दिसतंय, जे घेतलं तेव्हा 14,800 होतं, विक्री करताना 19 किलो होतं, 400 रुपये किलोप्रमाणे हे विकलेलं आहे. 25 किलोवालं नाही नेलेलं आहे, हे नेलेलं नाही, हे नाही नेलेलं. दुसरं आहे बघा, हे 55 नंबरचं 17 किलो वजन होतं, घेतलं तेव्हा, विक्री करताना 25,500 होतं आणि 11,000 रुपये नगाप्रमाणे दिले. त्याच्यानंतर हे 96 नंबरचा 25,500ला दिले, सॉरी 25,500 वजन आहे आणि 11,000 रुपये हे पण नगाप्रमाणे दिले. त्याच्यानंतरच हे खाली 98 नंबर 19 किलोचं होतं, घेतलं तेव्हा 27 किलो 700 होतं देताना, हेही नगावरती, बरीचशी पिल्लं नगावरती गेली ती. जे कमी वजनाची पिल्लं होती ती शक्यतो किलोवरती गेली ती, म्हणजे हे 17,500वालं 400 रुपये किलो, म्हणजे हे एक पिल्लू वजनावरती दिले, हे एक, आणि तेही 400 रुपये किलो, कारण 20 किलो वजनाच्या आतमध्ये पिल्लं आपल्याला त्या दराशिवाय परवडत नाहीत. हे जी 27, 28, 30 किलोची पिल्लं होती ते 380 रुपयापर्यंत परवडली असती. आणि जसं की तुम्हाला सांगितलं, घेणाराला 100% फायदा आहे. 100 ते 150 रुपये प्रति किलो दराप्रमाणे तुम्हाला मटण स्वस्त पडणार आहे. इतकं साधं सोपं आहे. दुसरी गोष्ट की म्हणजे चांगल्या घेतलेल्या किमतीच्या जवळजवळ डबल पैशाने आम्ही 2.5 महिन्यामध्ये पिल्लं विकली. हे कधी शक्य झालं? खरेदीचं टायमिंग योग्य झाला आणि आत्ता जी विक्री आहे यात्रेच्या पिरियडची विक्री, कारण आत्ता घरगुती घेणारे खूप सारे घरगुती वापरासाठी यात्रेच्या कार्यक्रमासाठी घेणारे, आम्ही टार्गेट ठेवलेलं असं की यात्रेच्या पिरियडमध्ये हे विक्रीला आलं पाहिजे. त्यामुळेही मिनिमम 1 महिना सांभाळायचं वाचला आणि आम्हाला डबल पैसे मिळाले. कारण हेच जर मला ही बाजारामध्ये नेऊन जर विकायचं किंवा व्यापाऱ्याला विकायचं तर घेणाऱ्या व्यापाऱ्याचं 1000-1,500 रुपये कमिशन असतं. मिनिमम 1000 रुपयाशिवाय ते काम करत नाहीत, त्यांनी तरी का फुकट करावं. ते पिल्लू नंतर ते दुकानदाराला देणार आहे, दुकानदार त्याच्यामध्ये 1,500-2,000 रुपयाचं मार्जिन ठेवत असतो, त्यांनी तरी का फुकट करावं. ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना, त्याच्यामुळे ह्या पिल्लाची कॉस्ट मी सांभाळतोय तर मला 10,000 रुपये मिळते आणि ह्या पिल्लाचं कट करून मटण साधारण 14,000 रुपयाचं होतं. इतका फरक पडत असतो. त्यामागं रिस्क आहे, त्यांच्या व्यवसायामागेही रिस्क आहे, त्याबद्दल नो शंका. पण असे काही ठराविक पॉईंट जर आपण टार्गेट करू शकलो, जसं यात्रा आहे, जसं की आता जून नंतर सगळ्या यात्रा वगैरे बंद होतील, कारण बऱ्याचशा भागामध्ये दसऱ्यामध्ये मोठमोठ्या यात्रा असतात. तुमच्या गावातल्या स्पेसिफिकली यात्रेनिमित्त तुम्ही स्वतःचं कस्टमर तयार करू शकता आणि वर्षानुवर्षापासून, म्हणजे आमच्याकडे असे 2-3 कस्टमर आहेत की जे 2-3 वर्ष झालं लगातार आमच्याकडून ते पिल्लं डोळे झाकून वजनावरती घेतात. काही वेळेस ते 20 किलोवाले घेतात, 25 किलोवाले घेतात, काही वेळेस 25 किलो 20 किलोच्या आतमधले पण बघतात. आर्थिक परिस्थितीवरती ते कमी जास्त राहतं, पण घेतात वजनावरती पिल्लं.
आणि आमचा प्रयत्न हाच राहिला की हेच कस्टमर अजून वाढवायचे आपल्याला, आपण अजून पुढल्या वर्षी किलोच्या बेसवरती घेणारं कस्टमर वाढवायचे. आणि समाधानी लोक आहेत, जसं तुम्हाला सांगितले मिनिमम कमीत कमी 100 रुपये प्रति किलो मटणाचा दर त्यांना स्वस्त मिळतो. हे बऱ्याचशा वेळा कापले, कारण आसपासचे लोक आहेत, आम्ही कापतो, त्याचं मटण किती भरतंय, पायमुंडी सोडून साधारण 35-40% घट येते. तुम्हाला सांगतो योग्य वयाचं पिल्लू एकदा दाखवतो. योग्य वयाचं पिल्लू जर तुम्ही कट केलं, कारण आत्ता बोर्ड नाही तर बोर्डवरती लिहिलं असतं बघा किती मिनिमम 10 किलो वजनाचं पिल्लू, 10 किलो वजनाचं पिल्लू तुम्ही हे जर कापलं तर जास्तीत जास्त घट येते. का ह्याचं वय डिपेंड आहे, बॉडी स्कोर हे सगळ्या गोष्टी डिपेंड आहे, पण जास्तीत जास्त घट 35 ते 40% येते. आपण 40% जरी पकडली तर 10 किलो वजनाचं जिवंत वजनाचं पिल्लाचं मटण हे 6 किलो पडणार आहे. आणि असं मानून चला की तुमच्याकडे ते मटण 700 रुपये किलो आहे, 7 चकून 42, 4200चं मटण मिळणार आहे ह्या 10 किलोच्या पिल्लाचं. आणि हेच ज्यावेळेस मी ती 380 रुपये किलोनी विकणार आहे 10 किलोचं पिल्लो, तर ते पडणार आहे, होणार आहे 3800 रुपये. बघा ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांचा फायद्याची गोष्ट सांगतोय की हे 3800चं घेतलेलं पिल्लू, त्याचं निव्वळ मटण पडणार आहे 4200चं, म्हणजे जवळजवळ हे 400 रुपये तुम्हाला ह्याच्यातच प्रॉफिटमध्ये. आणि हे निव्वळ मटण सांगितलं आणि कमीत कमी पकडलं, जास्तीत जास्त घट पकडली 40%, 30-35% ही 6 महिन्याच्या पुढं घट येते, तरी बॉडी स्कोअरवरती ते डिपेंड आहे, अवलंबून आहे. तरीही घेणारी लोक तुम्हाला 6 किलो मागं प्रति किलो 100 रुपये कमीत कमी किलो दराने मटण तुम्हाला स्वस्त पडतं. विकायचं कौशल्य एक सांगतो मित्रांनो, ह्याच्यामध्ये हे जर योग्य वेळेत विकलं गेलं, योग्य किमतीला विकलं गेलं तर ह्यासाठी प्रयत्न हो का, सुरुवातीला काही गोष्टी चुकणार आहे त्या, चुकल्याशिवाय आपण शिकणार नाही, चुकल्या तर 100% पाहिजे त्या, त्याशिवाय शिकणार पण नाही. प्रयत्न करा योग्य वेळेस ही पिल्लं खरेदी करा. तुम्ही इंटरेस्टेड असाल ह्या व्यवसायामध्ये, माझ्या मताप्रमाणे हा वर्षभर करण्यासारखा व्यवसाय नाही, हा ठराविक पॉईंट धरून जर आपण केला तर चांगले पैसे मिळतात. हो का, आता जून नंतर मी एकदम तुम्हाला जबाबदारीपूर्वक सांगतो की जून नंतर मित्रांनो शक्यतो पिल्लं खरेदी करायची टाळा. जूनच्या आधी शक्य असतील, तुमचं काय प्लॅनिंग असेल, महिन्याला 4 विकायच्यात, 5 विकायच्यात किंवा तुमची यात्रा वगैरे असेल तर आता हा एप्रिल आहे आणि पुढला मे आहे, 15 मेच्या आत पिल्लांची खरेदी करून ठेवा. आता थोडेसे मार्केट टाईट आहे यात्रेमुळे, पण मेच्या पहिल्या दुसऱ्या आठवड्यामध्ये प्रयत्न करा, तुम्हाला जेवढी पुढं पिल्लं लागणार आहेत ती खरेदी करून ठेवा. शक्यतो जून नंतर हे सर्व खरेदीचे टाळा, ते अगदी दिवाळी नोव्हेंबर डिसेंबरपर्यंत खरेदी करू नका असं माझं वैयक्तिक मत आहे. आणि ज्यावेळेस आपण पुन्हा जानेवारीमध्ये खरेदी करणार आहे तर पॉईंट हाच ठेवा की मला हे यात्रेला विकायचं आहे. कशा प्रकारे विकू शकता? एक पोस्ट बनवा व्हॉट्सअपची, आपल्या ज्या गावचे ग्रुप आहेत तुमच्या स्वतःच्या, त्याच्यामध्ये जर असं पोस्ट एक छानशी बनवा की आमच्या इथे यात्रेसाठी काय बाबा 380-400 रुपये प्रति किलोप्रमाणे जिवंत कोकरी मिळतील. मार्केटिंगच्या स्किल डेव्हलप करा. जर हे योग्य किमतीला तुम्ही विकू शकला तर पुढच्या वेळेस नक्कीच तुम्ही ह्याच्यामध्ये अजून जास्त गुंतवणूक करचाल, अजून जास्त नफा कमवचाल. आणि हे विकायचं गणित जर तुम्हाला जागेवरती जमलं, हो का, नाही जमलं टेन्शन घेऊ नका, ह्या खाऊन संपणारा मालही घेऊन जाणार आहे, तुम्हाला पैसे होणारच आहेत. पण जर जागेवरती विकायचं कौशल्य तुम्ही आत्मसात केलं, शिकला, शिका तर अतिशय फायद्याचं राहील. छोटीशी व्हॉट्सअपची पोस्ट बनवा. मला वाटतं की यात्रेच्या पिरियडमध्ये रोज एकदा टाका, एकदाच टाका, तुम्हाला बघा चांगले रिप्लाय येतील त्याच्यावरती. खूप इंटरेस्टेड घेणारे लोक असतात ज्यांना जिवंत वजनावरती पिल्लं पाहिजे असतात, कारण त्याच्यामध्ये त्यांची बिलकुल फसवेगिरी होत नाही. तुम्हाला साधा हिशोब 10 किलोच्या पिल्लाचा काढून जसं सांगितलं ह्याच्या, आणि हेच ज्यावेळेस ते बाजारामध्ये घ्यायला जाणार आहे तो व्यापारी कमीत कमी 1,500 रुपये, 1000-1,500 रुपये त्याला महाग लागणार आहे. प्लस बाजारामध्ये कदाचित आजारी असेल, इतर प्राण्यामध्ये इन्फेक्शन झालेलं असेल, असं स्वतंत्र एकदम चांगलं सेट झालेलं पिल्लू मिळवायचं एकमेव ठिकाण तुमचं होऊ शकतं. त्यासाठी योग्य मार्केटिंग करा, योग्य स्ट्रॅटर्जी बनवा की आपण हे कधी खरेदी करायचं, कधी विकायचं, ह्याचं नक्की प्लॅनिंग पाहिजे. चांगले पैसे मिळतात, फक्त प्लॅनिंग पाहिजे. आणि खूप सारे असे तुम्हाला मग सांगितले की खूप सारे हा व्यवसाय करणारे आपल्याही आधीचे खूप सारे लोक आहेत. मला खूप ह्या व्हिडिओ आपण जर टाकायला लागलो तेव्हापासून खूप जणांचे फोन आले, खूप जणांशी चर्चा झाली, खूप लोक आहेत जे की वर्षभर सातत्याने त्यांचं बाजारातलं कौशल्य अतिशय चांगलं असतं विक्रीचं, घेण्याचं. काही लोक घेतानीच म्हणजे एवढी बार्गेनिंग करायचं त्यांचं जे कौशल्य असतं, तशी लोक वर्षभर करतात, त्यांच्यासाठी ते चांगली गोष्ट आहे. त्यांच्याकडूनही आपल्याला चांगलं शिकायला मिळालं. पण खास करून नवीन असाल, पहिल्यांदा करत असाल, विक्रीचं कौशल्य आत्मसात करा, जागेवरती विकायचा प्रयत्न करा यात्रेसाठी, कार्यक्रमासाठी. आणि हा आत्ताचा पिरियड आहे. तुम्ही जर म्हणताल की वर्षभर माझं जागेवरून विकले गेलं पाहिजे, तर नाही, मग त्यावेळेस आपल्याला ते व्यापाऱ्याला द्यायचे. चला, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. धन्यवाद.